akola जिल्ह्यातील महान येथील काटेपूर्णा धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत आहे. धरणात एकोणतीस पूर्णांक सत्त्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा पाणीसाठा दहा टक्क्यांनी कमी झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असं आवाहन जलप्रदाय विभागातर्फे करण्यात आलं आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणात अवघे चोवीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच केवळ एकोणतीस पूर्णांक सत्तावीस टक्केच जलसाठा उरलाय. दोन महिने पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक असल्यानं महापालिका प्रशासनाला पाणीसाठ्यात कपात करण्याचा निर्णय घ्यावा लागणार आहे. वाढत्या उन्हाळ्यामुळे धरणातील पाण्याचे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होत असल्यानं शहराच्या अनेक भागात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात हवा तसा पाऊस झाला नसल्यानं धरण शंभर टक्के भरलं नव्हतं. akola शहरासोबतच विविध गावांचा मुख्य स्रोत काटेपूर्णा धरण आहे. सध्या धरणातून मागणीप्रमाणे पाणीपुरवठा केला जात आहे. पुढील काही दिवसात धरणामधील पाण्याची मागणी वाढत असल्यानं धरणाची पाणी पातळी झपाट्यानं खाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाण्याचा वापर काटकसरीनं करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.